सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रेवा तिच्या बेडरूममध्ये बेबी मूनला जाण्यासाठी तिची कपड्याची बॅग भरत असते. तर लगेचच रमा ही खिडकीत येते आणि रेवाला बघत असते. तेवढ्यात जान्हवी तिथे येते. तर रमा म्हणते की बघा ना, मला असं वाटतंय की यांना ही घेऊन तिकडे जाईल आणि कायमची तिकडेच होऊन बसेल. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं अक्षय तुझा नवरा आहे, त्याच्यावरती तू हक्क दाखवायला शिकणार रमा. जान्हवी म्हणते की ती बॅगमध्ये काय भरते ना हे रमा तुला कळायला हवं. जान्हवी म्हणते की या रेवाचा काही भरोसा नाही, तिच्यावर विश्वास ठेवू नकोस रमा. एवढ्यात जान्हवी आता रेवाच्या रूममध्ये येते. रेवा जान्हवीकडे बघत म्हणते की कसं आहे जान्हवी आता? तर जान्हवी म्हणते मी आता एकदम ठणठणीत आहे. रेवा म्हणते की पण जान्हवी तुला डाएटवर जायचं होतं तर एकदा मला विचारायचंच ना. जान्हवी म्हणते की मी आता असं काहीच करणार नाही आणि तसाही माझा बेबी मला म्हणतो तू जशी असली ना तशी मला खूप सुंदर दिसतेस, मला स्लिम दिसण्याची आणि राहण्याची गरजच नाहीये. जान्हवी म्हणते की मी माझ्या फॉलोअर्सना सुद्धा सांगितलंय स्लिम असण्यापेक्षा फिट्ट असणं चांगलं, तेव्हा मी आता ठरवलंय मी डाएटवर जाणार नाही. तेवढ्यात आता जान्हवी रेवाची बॅग बघत म्हणते की हे काय, कुठे घर सोडून निघालीस की काय रेवा? तेव्हा रेवा म्हणते you wish. तर लगेच जान्हवी ही कपड्याची बॅग बघू लागते. रेवा म्हणते तुला माहीत नाही का मी अक्षय सोबत बाहेर चालले आणि त्याचीच तर ही पॅकिंग आहे. जान्हवी म्हणते की अरे हो, अक्षयच्या नावावरून लक्षात आलंय, अक्षय तुला बाहेर बोलावतोय. रेवा म्हणते की हे अगोदर सांगायचं ना, आणि रेवा आता बाहेर जाऊ लागते. तर आता रेवा बाहेर जाता जान्हवी आता तिची बॅग उचकून त्यामधील स्विमिंग कॉस्ट्यूम बाहेर काढते आणि त्याच वेळेस रमा तिथे येते. जान्हवी तो कॉस्ट्यूम रमाला दाखवते आणि म्हणते बघ हा स्विमिंग कॉस्ट्यूम. तर रमा तो कॉस्ट्यूम आता अंगाला लावते. तो स्विमिंग कॉस्ट्यूम खूप शॉर्ट असतो. रमा म्हणते की एवढा छोटा? तर जान्हवी म्हणते की स्विमिंग कॉस्ट्यूम छोटाच असतात आणि रेवाला स्विमिंग करायची असेल. रमा म्हणते की माझ्या नवऱ्यासमोर एवढा छोटा ड्रेस घालून ती कशी जाईल, तो माझा नवरा आहे ना. रमा म्हणते की आत्ता मला कळलं रेवाचा प्लान काय आहे, तिला माझ्या नवऱ्यावरती जादू करायची. जान्हवी म्हणते आपण एक आयडिया करू, आपण हा स्विमिंग कॉस्ट्यूम लपून ठेव ठेवूयात. रमा म्हणते पण तिला कळेल ना. जान्हवी म्हणते की कसे कळेल, तिला जेव्हा कळेल तेव्हा ती तिकडे गेलेली असेल आणि मग तिच्या लक्षात येईल की आपण स्विमिंग कॉस्ट्यूम आणलाच नाही. रमा म्हणते की ठीक आहे, लपवा तो कॉस्ट्यूम. आणि लगेच रेवा तिथे येते. तेव्हा दोघेही आता ताटमाना करून उभे राहतात. तेवढ्यात रेवा रमाला ढकलून तिच्या बॅग समोर येते आणि तो कॉस्ट्यूम बघत म्हणते की अरे बापरे, माझा स्विमिंग कॉस्ट्यूम तर बाहेरच राहिला. आणि म्हणते की जान्हवी, अक्षयने तर मला नाही बोलावलं. तेव्हा जान्हवी म्हणते की अक्षय नाही, आई आजीने बोलावलं होतं. तेव्हा रेवा तो कॉस्ट्यूम बॅगमध्ये भरत म्हणते की एनिवे ज्याला कुणाला बोलायचं असेल तो माझ्याकडे येईल. आणि रेवा म्हणते तुम्ही काय करता इथे? तेव्हा रमा म्हणते की मी जान्हवीताईंना बोलायला आली होती. रेवा म्हणते की या मग तुम्ही आता. तेव्हा जान्हवी म्हणते हे काय निघालो. आणि जान्हवी रमा बाहेर जाऊ लागतात. तर बॅगला लॉक लावत रेवा त्याची चावी आपल्या आता गळ्यातल्या सोन्याच्या साखळीमध्ये ठेवते.
इकडे आता अक्षय हा टेरेसवर जातो आणि अनयला फोन लावतो. तेव्हा अनय म्हणतो की हा अक्षय, मला त्या डॉक्टरांचं नाव तरी सांग ना ज्याने रेवाला रिपोर्ट दिले. तर लगेच अक्षय म्हणतो की डॉक्टर बाप बाप बापट. तेव्हा अनय म्हणतो की त्या तर खूप तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्या अशा काही करतील हे मला काहीच नाही वाटत आणि त्यांच्याकडून चूकही नाही होणार. अनय म्हणतो की पण ठीक आहे, मी काही कर तरी करतोय, पण तिकडे माझी बायको कशी आहे? अक्षय म्हणतो की ती छान आहे. इकडे आता रमा ही रा सीमाच्या दरवाजाजवळ येते आणि विचार करते की कदाचित आईमुळे मला तो स्विमिंग कॉस्ट्यूम बाहेर काढता येईल, पण आई तर माझ्यासोबत बोलतच नाही. इकडे आता रमा ही सीमाच्या दरवाजावर टकटक वाजवते तर शशिकांत दार उघडतो. तेव्हा रमा म्हणते की आईला भेटायला आले. तर शशिकांत म्हणतो की तुझी आई इकडे नाही आहे, ती झोपडपट्टीत आहे. तेव्हा रमा म्हणते की मी अक्षयच्या आईकडे आले. रमा लगेच सीमाला हाक मारत म्हणते की आई, मला तुमच्याशी बोलायचं, जरा बाहेर या ना. तर शशिकांत म्हणतो की पण तिला तुझ्याशी बोलायचं नाही ना. तर आता शशिकांत हा दरवाजा बंद करून घेतो. तर आता रमा विचार करते काय करू. तेवढ्यात आरती ही पायऱ्यावरून खाली येते. तर रमा आरतीकडे येत म्हणते की एक प्रॉब्लेम झाला आहे, ती रेवा यांच्यासोबत बाहेर चालली ना बेबी मूनसाठी, तिने ते पोहायचे कपडे घेऊन चालली ती. तेव्हा आरती म्हणते स्विमिंग कॉस्ट्यूम, पण ती तर प्रेग्नंट आहे ना, मग स्विमिंग कॉस्ट्यूम कसा घालणार? तेवढ्यात पाठीमागून रेवा तिथे येते आणि म्हणते की खूप इम्पॉर्टंट डिस्कशन चाललंय वाटतं आणि मी स्विमिंग कॉस्ट्यूम घेतला बरं का, कारण ते प्रेग्नन्सीमध्ये चांगलं असतं पोहणं. तेव्हा आरती म्हणते तुला कोणी सांगितलं? तर रेवा म्हणते माझ्या मम्माने. रेवा म्हणते की आरती तू सुद्धा स्विमिंग क्लासेस जॉईन कर बरं का, आणि मला तर माझी फिगरसुद्धा खूप महत्त्वाची आहे. रमाकडे बघत रेवा म्हणते की तू तर कधी स्विमिंग कॉस्ट्यूम घालू नाही शकणार आणि माझ्या बॅगमधून तो काढूही नाही शकणार. असे म्हणत आता रेवा त्या बॅगची चावी तिच्या गळ्यातल्या साखळीला कशी लटकवली हे दाखवते. इकडे आता आद्या आणि रमाकांत टेरेसवर बसलेले असतात. तेवढ्यात आभ्या तिथे चहा पित येतो. तर आद्या म्हणते मी एक प्रश्न विचारते, त्याचं उत्तर द्यायचं बरं का. तर आभ्या म्हणतो विचार विचार. आद्या म्हणते की तुम्ही असा विचार करा की तुम्ही दोघेही समुद्रात अडकलेत आणि तुम्ही सगळे आता शार्क माशाच्या भोवती आहेत आणि शार्क मासे तुमच्यावर हल्ला करतायत, तेव्हा तुम्ही त्यांच्या तावडीतून कसे सुटाल? रमाकांत म्हणतो की ती शार्क मासे किती जवळ आहेत? तर आद्या म्हणते ते एवढे जवळ आहे की त्यांच्या जबड्यातील दात तुम्हाला मोजता येतील. आभ्या म्हणतो की काहीच नाही कळत. तर आद्या म्हणते की तुम्ही इमॅजिन करा ना करताना मग ते थांबवा, सगळं काही थांबेल. इकडे आता रेवा ही झोपलेली असताना आरती आणि रमा गुपचूप रेवाच्या रूममध्ये येतात. तर रमा आता आरतीला कपड्याची बॅग दाखवते. तर आता रमा आणि आरती गुपचूप आता रेवाच्या गळ्यातील ची चावी काढू लागते. पण लगेच रेवा जागी होत आरतीला बघते आणि म्हणते की आरती तू? तर रमा पटकन आता कपाटाच्या आड लपते.
तर आरती म्हणते की मी अगं माझ्या टॅबलेट संपल्यात तेव्हा तुझ्याकडे आहे का ते मागायला आले. तर रेवा म्हणते की त्या टेबलवर आहे घे. तर आरती म्हणते की ठीक आहे तू झोप बरं का रेवा, आणि आरती निघून जाते. तर आता रेवा पुन्हा झोपते. तर रमा आता तिला काय करावे नाही ती काय नाही सुचत नसते. तेवढ्यात आता रेवा पटकन उठून बसते आणि म्हणते की इथे तर मला झोपच लागत नाहीये, मी आता ऑफिसलाही जात नाही तेव्हा माझं लक्ष कुठंच लागत नाही. रेवा म्हणते की एनिवे मी जेव्हा अक्षयसोबत बेबी मूनला जाणार आहे ना तेव्हा मी मस्त एन्जॉय करणार आहे. रे रमा ती सर्व बोलणे ऐकते. रेवा म्हणते की मग त्यावेळेस अक्षय माझ्या प्रेमात पडणार म्हणजे पडणार आणि मग तो रमाला विसरून जाणार. रेवा म्हणते आता तर झोपण्याशिवाय माझ्याकडे दुसरं काम नाही आणि झोप रेवा असे म्हणत रेवा आता कंबल घेऊन झोपते. इकडे आता अनय हा अक्षयला कॉल करतो आणि म्हणतो की अक्षय तू मला भेटू शकशील का? तर अक्षय म्हणतो काही माहिती मिळाली का? अनय म्हणतो की महत्त्वाची इन्फॉर्मेशन द्यायची होती तुला. इकडे आता रमा ही किचनमध्ये काम करत असताना रेवा ही पाय पायऱ्या उतरून खाली येते आणि टेबलवर बसते. इकडे आता रेवाच्या पाठोपाठ आरतीसुद्धा तिथे येते. तर आता रेवाकडे बघत इकडे आरती विचार करते की मोठ्या आईने मला सांगितले रमाची मदत कर, पण मी आता ती कशी करू? आरती आता विचार करते की मी रमाची कशी मदत करू आणि रेवाकडून ती चावी कशी काढू, तिने तर ती तिच्या गळ्यात घातली. तर आता इकडे रमा ही खलबत्त्यात मिरचीचा खो ठेचा कुटत असते. तेवढ्यात आरती तिथे येत म्हणते की अरे वा मिरचीचा ठेचा. तर रमा म्हणते की बाजूला व्हा नाही तर तुम्हाला झोंबेन. तर लगेच आरती त्याच्यातील काही मिरचीचा ठेचा आपल्या हातात घेते. तर रमा म्हणते काय करताय? तेव्हा आरती म्हणते की तू बघ ग माझ्या आता मी काय करते ते. तर आता तो मिरचीच्या ठेच्याचे हात घेऊन आरती ही रेवासमोर येते आणि रेवाच्या डोळ्याला हात लावते. तेव्हा आता रेवाचे डोळे थोडेसे सुजलेले असतात. तर रमा तिथे येऊन म्हणते काय झालं? तर रेवा म्हणते की मला ॲलर्जी आहे तेव्हा माझे डोळे सुजले. तेव्हा रमा म्हणते की होते प्रेग्नन्सीमध्ये कधी असं? तर लगेचच रेवाच्या तोंडून निघतं मी तर कुठे प्रेग्नंट. तर लगेच रेवा थांबते. इकडे आता अक्षय हा अनयची भेट घेतो आणि त्यामध्ये ते खोटे रिपोर्ट्स दिल्याचे आता अनयने अक्षयसमोर आणलेले असते. तेव्हा आता अक्षय रमाला म्हणतो की रेवा प्रेग्नंट नाही आहे, मला अनयने सांगितले आणि तिने आपल्याला खोटे रिपोर्ट्स दाखवले. त्यानंतर आता अक्षय हा रेवासोबत बेबी मुनला निघतोय. तर लगेच शशिकांत म्हणतो की कुठे जाताय हनीमूनला? तर लगेच रेवा म्हणते बाबा ते सिक्रेट आहे आणि रेवा अक्षयचा हात धरून आता बॅग घेऊन बाहेर जाऊ लागते. तर लगेच रमा ही दरवाजात आलेली असते आणि आता रमा अक्षयकडे बघते तर अक्षय हा रमाकडे बघत असतो. तर आता अक्षय हा रमाकडे बघून आता त्याच्या गाडीकडे जाऊ लागतो. तर आता अक्षय कोणते पाऊल उचलणार आणि रेवाच्या खोट्या प्रेग्नन्सीचे सत्य कसे बाहेर काढणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.